नमस्कार मित्रांनो, चांगभलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलेलो आहोत सातारा जिल्ह्यातील वेचले या गावामध्ये. खूप सुंदर असा आदत एक आदत एक बैलचं मैदान दिनांक 15 एप्रिल रोजी आयोजित करण्यात आलेलं आहे. तर या मैदानाचे सर्व आयोजक आपल्या समवेत आहेत. तर या मैदानाचे नियम व अटी आणि मैदानाचं स्वरूप कशा पद्धतीने असणार आहे ते आपण सर्व आयोजकांकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार दादा.
नमस्कार.
पहिल्यांदा तुमचा परिचय दे.
माझं नाव प्रथमेश प्रमोद जाधव, मुक्काम पोस्ट वेचले, तालुका जिल्हा सातारा.
बर, काय सांगाल मैदानाबद्दल? मैदान हे किती तारखेला आयोजित करण्यात आलेलं आहे?
मैदान हे 15 एप्रिल 2025 रोजी वार मंगळवार या दिवशी सकाळी बरोबर ठीक 9 वाजता मैदान सुरू करण्यात येणार आहे.
वेचले गाव तसं भरपूर पारंपरिक किंवा सांस्कृतिक गोष्टीसाठी फेमस आहे आणि प्रथमच तुम्ही बैलगाडी मैदानाचं नियोजन करण्यात आलेलं आहे. कशा पद्धतीने तयारी करण्यात आलेली आहे मैदानाची?
वेचलेगाव हे खरोखर म्हणजे तुम्ही जसं म्हटला त्या पद्धतीनं बरोबर वेचलेगाव हे भरपूर असे पारंपरिक गोष्टीवरती हे करतं. जसं वेचल्याचं झांज पथक बघितलं तर हे खूप महाराष्ट्रात नावलौकिक आहे. त्याचबरोबर आम्ही 15 तारखेला श्री भैरवनाथ व माता जोगेश्वरी यांच्या यात्रेनिमित्त वेचले भाटमी रस्त्याला वेचले या ठिकाणी वेचले गावच्या हद्दीमध्ये आम्ही मैदान हे आयोजित केलं आहे. एक आदत एक बैल या पद्धतीनं आम्ही हे मैदानाचं स्वरूप ठेवलं आहे. भागातील बऱ्यापैकी बैलगाडी मालक असतील, बैलगाडी चालक असतील, हे बऱ्यापैकी तालुक्यामध्ये बैलगाडी क्षेत्रात वेगवेगळ्या ठिकाणी स्पर्धेसाठी जात असतात. त्याचबरोबर काय होतं, बऱ्यापैकी सगळीकडं ओपनचं मैदान हे बऱ्यापैकी जास्त प्रमाणात घेतलं जातं आणि एक आदत बैलांना कुठंतरी एक त्या प्लॅटफॉर्म चांगला मिळावा किंवा आदत बैलांसाठी एक कुठंतरी त्यांना व्यासपीठ उभं राहावं किंवा जे छोटे बैलगाडा मालक आहेत, जे छोटे बैलगाडा क्षेत्रात काम करत असतात त्या बैलांना कुठेतरी एक उजाळा मिळावा यासाठी आम्ही खरोखर ह्या हेतूनी आम्ही बैलगाडा शर्यत ही राबवली आहे वेचले या ठिकाणी.
चांगली गोष्ट आहे की कुठेतरी नवीन बाबा मैदानाची ठिकाणं वाढतायत आणि एक आदत वासरांना कुठेतरी म्हणजे चालनाच मिळते एक चांगलं करण्यासाठी. मैदानाची तयारी कुठपर्यंत आली आता सध्या?
मैदानाची तयारी जवळजवळ 100% पूर्ण झालेली आहे. तुम्ही आता आपण बघतोय, आपण मैदानातच आपण लाईव्हमध्येच आहोत. इथं मैदानाची पूर्ण तयारी झालेली आहे. शासकीय परमिशन्स ही सगळ्यात महत्त्वाचे, म्हणजे खरं तर बघितलं शासकीय परमिशन काढणं हा एक तर खडतर प्रवास आहे. म्हणजे बऱ्यापैकी आपण बघितलं की शासनाच्या ज्या परमिशन आहेत ह्या तहसीलदार ऑफिस, प्रांत ऑफिस, त्यानंतर PWD office, त्यानंतर पोलीस स्टेशन अशा सगळ्यांच्या परमिशन घेऊन आपण पुन्हा प्रांत ऑफिस आपल्याला फायनल परमिशन देते. कालच रात्री आम्हाला पूर्ण सातारा प्रांत यांची आम्हाला शासकीय बैलगाडी शर्यतीसाठी जी 15 तारखेची आमची बैलगाडी शर्यत आहे त्यात शर्यतीसाठी आम्हाला परवानगी ही 15 तारखेला काल रात्रीच आम्हाला मिळालेली आहे. त्यामुळे शासकीय परवानगीसाठी आमची पूर्ण तयारी झालेली आहे. त्याच्याबरोबर मैदानाचा विषय जर का सांगायचं झालं तर आपल्या फाट्या ह्या पूर्ण तयार झालेल्या आहेत आणि पूर्ण 100% आपण काम याच्यावरती मैदान क्षेत्रामध्ये केलं आहे. जे आमचे शिवाजीनगरचे शेती ज्यांच्या आपण शेतात उभं आहे ते आमचे नारायण धनोडे यांच्या या शेतात आहे, त्यांचंही आम्हाला खूप मोलाचं सहकार्य ॲक्च्युली ह्याच्यामध्ये लागलेलं आहे आणि त्यांनीसुद्धा आम्हाला सरळ मनाने एक चांगल्या भावनेने आम्हाला ह्या त्यांच्या क्षेत्रामध्ये बैलगाडी शर्यत घेण्यासाठी आम्हाला परवानगी दिलेली आहे.
बर, मैदान हे अखिल भारतीय बैलगाडा संघटना आणि महाराष्ट्र राज्य यांच्या नियमवाटीनुसार होणार आहे?
हो, अखिल भारतीय बैलगाडा संघटना व महाराष्ट्र राज्य यांच्या नियमानुसारच हे मैदान पूर्णपणे आणि रितसर हे मैदान पूर्ण होणार आहे. म्हणजे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे काही पदाधिकारी आहेत, त्यांच्याशी आमचं बोलणं होतं. त्यांच्या काही नियम अटी आहेत, त्यांच्या जे आदत बैलासाठी जे नियम अटी आहेत त्या त्यांचं काटेकोर पालन करून आम्ही त्या पद्धतीनंच हे मैदान पूर्ण करणार आहोत.
नोंदी संदर्भात काय सांगाल? बैलगाडी मालकांना नोंद ही सुरू झाली का? आज 10 तारीख आहे.
नोंद ही आमची पूर्णपणे सुरू झालेली आहे. आमची कालपासूनच नोंद झाली आहे. बऱ्यापैकी 25 ते 30 गाड्या आमच्या नोंद झाल्या आहेत. आम्ही बैलगाडीसाठी 400च फक्त बैलगाड्यांची नोंद आम्ही पूर्णपणे घेणार आहोत. 400च्या वरती आम्ही बऱ्यापैकी नोंद ही घेणार नाही. ज्या दिवशी आमची 400ची मैदान आमचं 15 तारखेला आहे, पण 13 तारखेला जर का 400 बैलगाड्या आमच्या पूर्ण झाल्या तर आम्ही त्या ठिकाणी नोंद ही थांबवणार आहोत आणि फक्त 400 बैलगाड्यांचीच नोंद आम्ही या मैदानासाठी घेणार आहोत. बऱ्यापैकी आम्हाला त्यासाठी आत्तापर्यंत 25 ते 30 बैलगाड्यांची नोंद आमची पूर्ण झालेली आहे. त्या पद्धतीने आमचं 400 बैलगाड्यावरती आम्ही नोंद थांबवणार आहोत.
मैदानात पारदर्शकता कशा पद्धतीने असणार आहे? कारण एक प्रकारे गावचं पहिलंच मैदान आहे, कशा पद्धतीने पारदर्शकता मेंटेन केली जाणार?
या मैदानासाठी आम्ही फाटी पंच आहेत जे प्रत्येक बैलगाडी क्षेत्रामध्ये या बऱ्यापैकी सगळे लोक असतात, या लोकांच्या आपण फाटीवरती पंच ठेवलेले आहेत. आपण लाईव्ह कॅमेऱ्यासाठी वरती शर्यत अड्डा यांचं लाईव्ह कॅमेरा हे आपण त्याच्यावर प्रक्षेपणासाठी आपण घेतलेलं आहे.
प्रक्षेपण.
स्क्रीन आपण ठेवलेली आहे त्या ठिकाणी, ज्या ठिकाणी आपण ज्याच्यामध्ये एखादा निकाल समान होईल किंवा एखाद्या गोष्टीसाठी आपल्याला हे करता येईल त्यासाठी आपण रिपीट टेलिकास्ट करून आपण तो निकाल बघू शकतो. आपण 3 कॅमेरे या ठिकाणी हे करणार आहोत, जे मेन निकाल रेषा या ठिकाणी 2 आणि जिथं झेंडा टाकला होतो तिथं 1, अशा पद्धतीचं तिथं नियोजन कॅमेऱ्याचं नियोजन केलेलं आहे. त्याचबरोबर आपण झेंडा पंच म्हणून किंवा झेंडा टाकण्यासाठी आपण कोरेगावचे नामांकित धनोडे बापू यांना आपण झेंडा टाकण्यासाठी इथं आमंत्रित केलं आहे. त्याचबरोबर आमच्या गावचे सुदन खामकर हेही झेंडा उत्कृष्ट पद्धतीने टाकतात, त्यांनाही आपण या ठिकाणी आमंत्रित केलं आहे. आणि आपण या ह्याच्यासाठी समालोचक म्हणून श्रीमंत निकम यांना आपण इथं समालोचक म्हणून आपण बोलवलं आहे. आणि अखिल भारतीय बैलगाड्या संघटनेच्या नियमानुसार किंवा ते त्यांच्या अखिल भारतीय बैलगाड्या संघटनेच्या नियमानुसार आपण जे काही नियम अटी आहेत त्यानुसारच आपण या बैलगाडी मैदानाचं आपण नियोजन करणार आहोत.
ज्यावेळेस सेमी आणि फायनल असतात त्यावेळी अटीतटीच्या लढती असतात, त्यावेळेस ड्रोनची फॅसिलिटी असणार आहे का? ड्रोन असणार आहे का अवेलेबल?
हो, ज्यावेळेस सेमी आपण घेणार, गट असेल तिथं गटाच्या वेळेस आपण ड्रोनची फॅसिलिटी आपण नाही घेणार, पण जे फायनल आणि सेमी यासाठी आपण ड्रोनची फॅसिलिटी आपण घेणार आहोत आणि लाईव्हमध्ये आपण हे मैदान प्रेक्षेपण करणार आहोत, त्यामुळं आपण ड्रोनची फॅसिलिटी आपण ठेवणार आहोत.
महाराष्ट्रातली तमाम बैलगाडी मालकांना, चालकांना काय आव्हान कराल नोंदी संदर्भात या मुलाखतीच्या माध्यमातून?
महाराष्ट्रातीलच नव्हे तर म्हणजे जेवढे बैलगाडी क्षेत्रात जे बैलगाडी मालक, बैलगाडी चालक जेवढे या ह्याच्या क्षेत्रात काम करत आहेत त्यांना सगळ्यांना माझं एक आव्हान आहे की सगळ्यांनी जास्तीत जास्त या वेचल्याच्या मैदानात नोंद करावी आणि आपला भरघोस प्रतिसाद आम्हाला द्यावा. त्याचबरोबर त्यांचं आम्ही तुम्हाला तेवढ्याच ताकदीनं ज्या पद्धतीनं आम्ही बक्षिसं आपण ठेवलेली आहेत त्याच पद्धतीनं आम्ही तुम्हाला त्या ताकदीनं आम्ही तेवढं मैदान यशस्वी करण्यासाठी किंवा अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या हिशोबानं आम्ही मैदान रितसर पूर्णपणे कसं होईल या ठिकाणी आम्ही तेवढे प्रयत्न करणार आहोत.
धन्यवाद. दादा नमस्कार.
नमस्कार.
पहिल्यांदा नाव सांगा तुमचं.
मी अजय अशोक जाधव.
बर, काय सांगाल मैदानासंदर्भात बैलगाडी मालकांना काय सांगाल?
हे आपण आदत बैल मैदानाचं नियोजन केलेलं आहे, कारण बऱ्याच ठिकाणी आपण बघतो की बऱ्याच ठिकाणी ओपनचे मैदान होतात, पण आदत बैलांना कुठे चान्स मिळत नाही आहे. आणि कसं आहे, भविष्यात आदत बैल सक्सेस होण्यासाठी मैदान खूप गरजेचे असतात. आदत बैल ओपनला कोणीही मैदान घेऊ शकतं, पण आदत बैलाला म्हणजे प्रोत्साहन मिळण्यासाठी आपण आदत बैलाचं नियोजन केलेलं आहे. आपलं मैदान हे 15 तारखेला होणार आहे, मंगळवार दिनांक 15 तारखेला. हां, 15 एप्रिलला मंगळवार आहे.
15 एप्रिल.
आणि हे बक्षीस स्वरूप प्रथम क्रमांकाला 51,000 रुपये, द्वितीय क्रमांक 41 आहे, तृतीय 31, चतुर्थ 21, पंचम 11 आणि सहावा नंबर 5,000 रुपये.
बक्षिसाचं स्वरूप कसं असणार आहे? बर, अजून तुम्ही काही काही नवीन बक्षिसं ठेवले त्याबद्दल काय सांगाल?
हां, आणि सेमीफायनलला 2 नंबर उतरण्याला गाडींना पण व्यवस्थित आकर्षक बक्षीस देऊन सन्मान करण्यात येणार आहे.
बर, चषक वगैरे देण्यात येणार आहेत का कसं काय?
हां, चषक देण्यात येणार.
बर, तरी प्रवेश फी किती असणार आहे मैदानाची आपल्या?
प्रवेश फी 600 रुपये आपल्या मैदानाची.
600 रुपये असणार. बर, तरी नोंद ही सुरू झालीच आता सध्या.
हो, नोंद ही सुरू झाली आहे. आपल्या साधारण 20 ते 25 गाड्यांची नोंद झालेली आहे आणि दररोज म्हणजे नोंद चालूच आहे.
बर,
400 गाड्यांची आपण नोंद घेणार आहे. ज्याशी 400 गाड्यांची नोंद पूर्ण होईल त्याशी आपण बंद करणार आहे नोंद घ्यायची.
आता फाटी संदर्भात दादांनी माहिती दिलीच. फाटीचं अंतर किती आहे एकूण टोटल?
फाटी साधारण 800 फूट अंतर आहे आणि साधारण म्हणजे मातीचं रान आहे.
बर, हा, उराटीचं रान आहे.
हां, उराटीचं रान आहे. उराटी असं म्हणता येणार नाही, दोन टप्प्याचं रान आहे. साधारण सपाटाने थोडीशी थोडी तोंडाला उराटी आहे, पण मातीचं रान आहे आणि 800 फूटच पल्ला आपण ठेवलेलं आहे.
बर, सूट एकूण आतातलं फाटीतलं अंतर किती?
13 फूट आहे.
13 फूट आहे. सर्व फाटीतलं अंतर एक म्हणजे मोजून घेतलेलं आहे का सर्व एकसारखंच?
हो हो, आपण सगळं म्हणजे अखिल भारतीय नियमाच्या बैलगाडा संघटना नियमाप्रमाणे सगळं 13 फूट अंतर व्यवस्थित घेतलेलं आहे.
बर, सुट्टीला किती जागा असणार आहे म्हणजे थांबण्यासाठी?
सुट्टीला आपण पाठीमागे एक जवळजवळ 70 ते 80 फूट जागा ठेवलेली आहे.
एका वेळेस किती गट थांबवू शकतात सुट्टीला?
7 ते 8 गट थांबू शकतात.
बर, निकाल रेषेच्या समोर किती जागा आहे?
निकाल समोर एक 700 ते 800 फूट आहे.
बर, निकाल रेषेसमोर कोणत्याही प्रकारची अडचण होण्यासारखी परिस्थिती निर्माण करणारे घटक आहेत का?
नाही नाही, तसला काय प्रकार नाही आहे आपल्या इथे.
नाहीच.
नाही, तसला काय प्रकार नाही.
आसपास काही विहीर, नाला, ओढा वगैरे काय?
नाही नाही नाही, तसलं काय नाही, पूर्ण पटांगणच आहे.
काहीच नाही. बर, आता बॅरिकेटिंग किती असणार आहे एकूण टोटल?
बॅरिगेटिंग आपण वरून एक साधारण 200-300 फूट बॅरिगेटिंग करणार आहोत.
बर, म्हणजे निकाल रेषेच्या इथं बॅरिकेटिंग असणार आहे.
हो, असणार असणार.
बर, निकाल आता आदत मैदान म्हटलं तर भरपूर पब्लिक येते फायनल वेळेस. पब्लिक कंट्रोल करण्यासाठी कसं म्हणजे तुमचे नियम असणार आहेत संपूर्ण?
नाही, पब्लिक कंट्रोल होण्यासाठी आपल्या यात्रा कमिटीचे म्हणजे भरपूर म्हणजे स्वयंसेवक आहेत किंवा आयोजक आणि आम्ही नियोजन केलं आहे, बॅरिगेट लावलेलंच आहे.
बर, आता सुट्टीला पट्टी असणार आहे का?
हो, असणार.
बर, पट्टीचे नियम कशा पद्धतीने असणार आहेत म्हणजे?
पट्टीचे नियम असणार आहे की पट्टीच्या पुढे जर पाय आला म्हणजे बैल सोडणार किंवा बैल असेल तर ती गाडी बाद करण्यात येईल.
आणि आता गाडी लॉबी होण्याचे कसे नियम असणार आहेत?
हां, लॉबी टचला निकाल आहे, पण तास पलटीला निकाल नाही किंवा बैलाचा पाय किंवा छकडी वगैरे पलीकडे गेली तर तो निकाल नाही आहे.
बर
आणि जो आपला ह्याच्या आहे निकाल रेषेवरती बैलाचा कोणताही अवयव पुढे असेल त्यावरती आपण निकाल देणार आहे.
बर, एखाद्या ड्रायव्हरने शेपूट चावल्यास, निदर्शनास आल्यास तर कशा पद्धतीने कमिटीचा निर्णय असणार आहे?
ती गाडी नाही. त्यामध्ये समजा असे आपण समजा झुमताना वगैरे बैल तापवतात, त्यामध्ये समजा हा मारहाण झाली किंवा खाली उटीला वगैरे उठताना शेपूट वगैरे चावतात किंवा काठी वगैरे लाठी मारतात, असे निदर्शन झाले तर ती गाडी बाद. आणि जो त्याच्यावरती ड्रायव्हर आहे किंवा ड्रायव्हर शेपूट वगैरे चावलं तरी तो त्या अख्ख्या म्हणजे अड्ड्यामध्ये तो ड्रायव्हर कुठल्याही गाडीवर बसणार नाही.
बर, तेवढा म्हणजे कडक नियम असणार आहे तुमचे.
हो हो, आहे आहे.
बर, तरी जर समजा एखादा बैल निदर्शनास आला की परत पडलाय बाबा, गटाला मार खाऊन परत एकदा पडलाय आणि ती गाडी बसली तर त्या गाडीचा कसा निकाल असणार आहे?
निकाल नाही, त्या निकाल दिला जाणार नाही.
सेमीला गाडी जर असली तर ते गाडी पळवली झाली देण्यात येणार नाही.
नाही नाही, तो निकाल नसणार त्यातील.
तरी आत्ता सध्या मैदानाची तयारी सुरूच आहे. कशा पद्धतीने बघताय? आता पहिलंच पर्व आहे तुमचं मैदानाचं, कसं नियोजन असणार आहे? म्हणजे एक वेगळं काहीतरी करण्याचं तुमचं उद्दिष्ट आहे, त्यामुळे तुम्ही एक मैदान संपन्न केले, वेगळं काय करणार आहात मैदानामध्ये?
नाही, वेगळं असं म्हणण्यापेक्षा अखिल भारतीय नियम म्हणजे बैलगाडा संघटनेच्या नियमानुसार आम्ही हे पूर्णपणे मैदान पार पाडणार आहे.
मैदाना दिवशी पशुवैद्यकीय अधिकारी दिवसभर इथं उपलब्ध असणार आहे किंवा ॲम्ब्युलन्स असणार आहे?
असणार असणार, हो, असणार असणार.
बर, धन्यवाद दादा. नमस्कार.
नमस्कार.
पहिलंच वर्ष आहे तुमचं या वेचलेगावमध्ये बैलगाडीचं भव्य दिव्य मैदान भरवत आहे. हातामध्ये पाहताय मित्रांनो, परमिशन लेटर आहे. तरी या मैदानामध्ये उन्हाळ्याचे दिवस आहेत, टँकर वगैरे असणार आहेत का पाण्याचे?
आम्ही 3 टँकरची सोय केलेली आहे.
बर
मैदानाच्या समोर 2 टँकर आणि एक मध्येच टँकर सोडण्याची व्यवस्था केलेली आहे आयोजकांतर्फे.
बर,
3 टँकर आम्ही सोडणार आहे.
तरी बैलगाडी मालकांना काय काय आव्हान करायला या मुलाखतीच्या माध्यमातून?
बैलगाडी मालकांना एवढंच आव्हान आहे, 25 ते 30 गाड्या नोंद झालेल्या आहेत. आपल्याला लवकरात लवकर नोंद करावी.
बर
आम्ही 400 गाड्या पूर्ण झाल्या की नोंद थांबवणार आहे आणि 14 तारखेला जरी आमची नोंद पूर्ण झाली 400 गाड्यांची तरी आम्ही 14 तारखेला संध्याकाळी लाईव्ह लॉट पाडू.
बर,
पण आमची 400 गाडीची नोंद पूर्ण झाली की पूर्णपणे नोंद बंद राहील. आम्ही 400 गाड्यांची नोंद घेणार.
मैदानामध्ये बजर सिस्टीम असणार आहे का, म्हणजे या गट खाली जाताना?
हो, असणार आहे, असणार आहे.
बजर सिस्टम असणार आहे. आम्ही 7-7 गट खाली पाठवणार आहे.
बर.
7 गटाची आमच्याकडे व्यवस्था आहे, 7 गट खाली उभं राहण्याची.
किती टाइम असणार आहे 7 गटात?
7 गटांसाठी आमच्याकडे 7 मिनिटच असणार.
7 मिनिटच असणार आहे. मग त्याच्यावर एक गाडी आली तर बाजूला साईडच्या पाठीतनं जाऊन.
नाही नाही, त्यांनी साईडच्या पाठीत जाईल. हो.
धन्यवाद दादा. दादा, सकाळी मैदान किती वाजता सुरू होईल?
सकाळी 9 वाजता मैदान चालू होईल.
बर, फायनल ही उजेडाच्या आत घेण्याचा प्रयत्न कमिटीचा कसा असणार आहे?
सायंकाळी 5 वाजता फायनल फेरा पाहायला जाणार आहे.
बर, 100% म्हणजे उजेडाच्या आत हे फायनल आपल्याला पाहायला मिळणार आहे.
100%. उजेडाच्या आत. 100%, 100%.
निकाल हे संपूर्ण पारदर्शक असतील का?
हो, 100%.
100%. चालतंय, धन्यवाद.
बैलाचा कोणताही अवयव असेल त्यावर निकाल दिला जाणार आहे.
म्हणजे निकाल रेषेच्या समोर तोंड, चेहरा असू दे किंवा पाय असला, कोणताही अवयव असू दे.
कोणताही अवयव असू द्या, पाय, तोंड, कोणताही अवयव असेल त्याच्यावर निकाल दिला जाईल.
चालतंय, धन्यवाद दादा.